कालिंदीचे हृदय शल्य फेडिले, जेणे मिया जळत गोकुळ राखिले, वासरुवासाठी लाविले विरंचीस पिसे. ओवी आहे दोनशे नव्वद, अध्याय आहे दहावा. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला त्याने आतापर्यंत काय काय केले हे सांगत आहेत. भगवान म्हणाले की यमुनेला हृदयात काट्याप्रमाणे सलणारा जो कालिया नाग, त्याचा मी नाश केला. दावाग्नीपासून जळत असलेल्या गोकुळाचे रक्षण केले आणि ब्रह्मदेवाने गाई वासरे आणि गोपाळ यांचे जेव्हा हरण केले तेव्हा प्रति गोकुळ निर्माण करून विरंचीला म्हणजे ब्रह्मदेवाला मी अगदी वेडच लावले. एकदा श्रीकृष्ण आपल्या गोपाळांसह काही वासरांना घेऊन नेहमीप्रमाणे यमुनेच्या काठी खेळत होता. तिथे सर्व गुरांना चरायला सोडले होते. प्रत्येकजण आपापल्या गायींना योग्य जागी मार्गी लावून परत ते आपल्या नेहमीच्या जागेवर आले आणि त्यांनी विविध खेळ खेळण्यास आरंभ केला. आता दुपारची वेळ झाली होती, सगळ्यांना खूप भूक लागली होती आणि सगळेजण म्हणाले, कान्हा आता आपण जेवूया रे, आम्हाला खूप भूक लागली. तर लगेचच कृष्ण म्हणाला, हो हो चला आपण बसूया. मग त्यांनी सगळ्यांनी एक गोलाकार केला आणि आपापल्या जवळच्या सगळ्या शिदोऱ्या सोडल्या आणि मग ते आपापल्या जवळचे एक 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 काय जे पदार्थ आणले होते, कुणी लोणचं, कुणी चटणी, कुणी भाजी, कुणी दही दूध, काय जे होतं ते एकमेकांच्यात ते वाटत होते. आणि स्वतः श्रीकृष्ण पण आपल्यातलं सगळ्यांना देत होता आणि त्यांच्यातल्या शिदोरीतला प्रत्येक एक एक घास आपल्या तळ हातावर घेऊन खात खात त्या सर्वांच्या मधून फिरत होता. कुणाला काही कमी जास्त हवंय नकोय त्याची स्वतः जातीने चौकशी करत चाललेलं होतं. इकडे हसत खेळत ह्यांची जेवणं चाललेली होती. पण तिकडे काय झालं, ती जी गाई वासरं सोडली होती ती गुरं चरत चरत थोडी लांबवर गेली. वासरे तर दिसेनाशीच झाली. आता एवढ्यात काय झालं, एका गोपाळाच्या लक्षात आलं. तो म्हणाला, अरे आपली गाई आणि वासरं कुठे दिसत नाहीयेत, थांब थांब आपण बघून येऊया. आता गाई वासरं दिसत नाही म्हटल्यावर सगळे गोपाळ घाबरले. ते म्हणले, चला आपण आधी लगेच बघून येऊया. श्रीकृष्ण म्हणाला, अरे तुम्ही सगळे कशाला, मी जाऊन पटकन बघून येतो, तुम्ही आपलं जेवण पूर्ण करा. म्हणून त्यांनी सगळ्यांना जेवायला बसवलं आणि स्वतः त्या गाई वासरांना शोधायला गेला. त्यांनी इकडे तिकडे खूप सगळीकडे शोधलं, पण त्याला कुठेही त्या गाई वासरं सापडली नाही. त्यांचा अगदी मागमूस सुद्धा लागला नाही. आता काय करावं, गाई वासरांचा तर कुठे पत्ताच लागत नव्हता. आता मात्र श्रीकृष्ण तसाच परतला.
आणि तो जेव्हा परत आला तेव्हा त्या मोकळ्या जागेवर जे गोपाळ जेवायला बसलेले होते ते गोपाळ सुद्धा कुठे दिसेनासे झाले. अरे, हे सगळे एकदम कसे नाहीसे झाले? आता कृष्णाला काही कळेनासेच झाले. त्याला या चमत्काराचं एकदम आश्चर्य वाटलं. तो म्हणला, हे काय, कोणी केलं असेल हे? एवढ्या सगळ्या एकांना एकाच वेळी सगळ्यांना कसं काय पळवून नेलं असेल? कृष्णाने डोळे मिटले आणि त्याच्या लक्षात आलं काय झालं ते त्याला लगेचच दिसलं. त्याच्या लक्षात आलं की ह्या ब्रह्मदेवाच्या ह्या सगळ्या घटना घडवून आणलेल्या आहेत ह्यांनी, आणि ह्याला काहीतरी आता आपल्याला धडा शिकवायची वेळ आलेली आहे. काय झालं होतं की ब्रह्मदेवाला जेव्हा कळलं की भगवंतांनी म्हणजे विष्णूंनी गोकुळात अवतार घेतलेला आहे, आणि मग तो प्रत्यक्ष बघायला आला की कोण आहे हा कृष्ण, नक्की काय करतो. तर बघितलं तर हा एवढासा मुलगा ह्या सगळ्या त्या काय आपल्या गोपाळांच्या मध्ये, गाई वासरांच्या मध्ये खेळतोय, काय करतोय, त्यांच्या हातातलं घेऊन उष्ट खातोय, आपलं त्यांना देतोय. अरे भगवंत काय असा असतो का कुठे? हे काहीतरी गौड बंगाल आहे आणि हा जर खरंच भगवंत असेल तर मग त्याला आपल्याला सिद्ध करायला लागेल की मीच तो भगवंताचा अवतार आहे. आणि म्हणून त्यांनी ह्या सगळ्या गाई वासरांना आणि ह्या गोपाळांना सुद्धा पळवून नेलं होतं. आता ते भगवंतच होते. त्यांच्या लक्षात आलं ही काय ब्रह्मदेवाची जी काही केलेली आहे करणी ती. आणि मग आता घरी तर जायची वेळ आली होती. गोकुळात जर हा एकटाच परत गेला असता तर तिथल्या सगळ्या त्यांच्या आयांनी, तिथल्या सगळ्या गोपाळांनी काय केलं असतं असं त्याच्या मनात विचार आला. आणि मग त्यांनी क्षणार्धात सर्व गोपाळांचे म्हणजे त्याच्या सगळ्या मित्रांचे आणि गायींचे, त्यांच्या वासरांचे एकट्यानीच रूप घेतले. तो स्वतःच विश्वरूप असल्यामुळे त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी एका क्षणार्धात घडवून आणल्या आणि सगळ्यांना घेऊन हसत खेळत नाचत नेहमीप्रमाणे ते सगळे गोकुळात परत आले. ते गोकुळात परत आले आणि एक काही दिवस असेच गेले. तेव्हा तिथल्या लोकांच्या लक्षात आलं की अरे आपली ही मुलं आहेत ना, ही नेहमीपेक्षा जरा जास्त वेगळी आणि चांगली वागतायत बरं का, ह्यांच्यात काहीतरी बदल झालाय. विचार करता करता लक्षात आलं, पण एका दिवसात हे कसे बदलले? आणि ह्या सगळ्या गायी, ही सगळी वासरं, ह्यांच्यात पण काहीतरी एक विलक्षण बदल झालाय. ह्या गायी पण नेहमीपेक्षा जास्त दूध देत आहेत, ही वासरं पण काही नेहमीसारखा त्रास देत नाहीयेत. हे काहीतरी चमत्कार झालाय. पण त्यांना आता अशा चमत्कारांची खूप सवय झाली होती, कारण भगवंतांनी आतापर्यंत गोकुळात असे अनेक चमत्कार केले होते. त्याच्यामुळे एवढं काही कोणी फारसं लक्ष दिलं नाही. त्याला वाटलं चला आपली मुलं आता छान चांगली वागायला लागली, चांगली घटना घडते, अशा आनंदात हे सगळे गोपाळ आणि त्यांच्या त्या गोपिका ज्या होत्या त्या सगळ्या होत्या.
असं करता करता जवळजवळ एक वर्ष झालं. एक दिवस बलरामांनी कृष्णाला विचारलं की कृष्णा, तू नक्की काय करतोयस रे? मला तुझ्याबद्दल काहीतरी संशय येतोय, तू नक्की काय केलास ते सांग. तो म्हणला, थांब, तुला थोड्या वेळातच कळेल म्हणे, अगदी आता काही फार वेळ लागणार नाही म्हणे, दोन चार दिवसातच तुला काय ते कळेल. इकडे असे करता करता जवळजवळ वर्ष होऊन गेलं. आणि मग काय झालं की सगळीकडे एक दिवस बलराम आणि कृष्ण फिरत होते, तेव्हा ती जी गाई वासरं केलेली होती, निर्माण झालेली होती, ती पण तिकडे डोंगरांवर रानात अशी चरत होती. एक वर्षानंतर ब्रह्मदेव आला आणि त्यांनी बघितलं की काय झालंय आता ह्या गोकुळात नक्की. म्हणून त्यांनी बघितलं तर इकडे काही नाही, इकडे सगळं छान आनंदात चाललेलं होतं. त्याला आश्चर्य वाटलं. पण जिथे त्या गायी आणि गुरं चरत होती, जिथे ते गोपाळ खेळत होते, तिथे त्या ब्रह्मदेवाला सगळीकडे कृष्णाचंच रूप दिसू लागलं. कृष्ण आणि बलरामाची शंका निवारण करताना ब्रह्मदेवाचे ब्रह्मदेवाचे मग कृष्णाने कारस्थान बलरामाला सांगितले. वर्षानंतर ब्रह्मदेवाला जेव्हा हे सगळं कळलं तेव्हा तो भगवंताला शरण आला. त्यांनी जे पहिली जी मूळ सगळी गाई वासरं होती आणि त्यांचे जे गोपाल होते, म्हणजे श्रीकृष्णाचे जे मित्र होते, त्या सगळ्यांना परत मूळ रूपात तिथे आणून सोडलं. भगवंताला साष्टांग दंडवत घातला, त्याची क्षमा मागितली आणि त्याला सांगितलं की देवा, माझं चुकलं, मी तुमच्यावरच संशय घेतला, तुम्ही तर खरे माझे पिताजी आहात, म्हणजे वडील आहेत ना भगवंत, हे ब्रह्मदेवाचे वडील आहेत, पण मी माझ्या वडिलांवरच संशय घेतला, हे काही चांगलं केलं नाही, पण तुम्ही वडीलच आहात, त्याच्यामुळे तुम्ही मला क्षमा करा. असं म्हणून ब्रह्मदेवाने कृष्णाची स्तुती केली, त्याची क्षमा मागितली आणि ते आपल्या ब्रह्मलोकाला निघून गेले.